आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, शंभूराज देसाईंनी धंगेकरांना हक्कभंगाची नोटीस पाठवली आहे. आत्ताच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे सांगितलंय, माझ्यावर हक्कभंग आणलात, तुमचा कसा भंग करतो ते पहा, धंगेकरांचा देसाईंना इशारा. पुण्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांवर हप्ते वसूल केल्याचा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला होता. त्यानंतर आता मंत्री शंभूराज देसाई यांनी धंगेकरांवर हक्कभंगाची नोटीस पाठवू असं सांगितलंय. त्यावर माझ्यावर हक्कभंग आणलात तर तुमचा कसा भंग करतो ते पहा असा इशारा धंगेकरांनी देसाईंना दिला. धंगेकरांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जात थेट ते ज्या ज्या पबमधून हप्ते घेत आहेत त्यांची यादीच रवींद्र धंगेकर यांनी वाचलेली आहे आणि त्यानंतर आता रवींद्र धंगेकर यांचे यांच्याच अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण की या राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांच्यावर हक्कभंग आणू असं सांगितलेलं आहे आणि त्यांना तशी नोटीस देखील ते पाठवणार आहेत. आपल्या अडचणीत वाढ होणार आहे आमदार साहेब, आपल्याला हक्कभंगाला आता सामोरे जावं लागणार आहे.
मी गेली तीस वर्ष अडचणीतच आहे आणि राज्यकर्ते वारंवार माझ्यावर खोट्या केसेस करतात, ती वस्तू दिली माझ्यावर लय खोट्या केसेस आहेत आणि हक्कभंग त्यांनी माझ्यावर नाही केला पाहिजे. पुणेकरांच्या मुलाबाळांच्या जे पाप करणारे त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली पाहिजे. रजपूत सारख्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी करोडो रुपये घेऊन हे पब संस्कृती चालू केली, ह्याच्यामध्ये बेकायदेशीर पबला परवानगी दिली, त्याच्यावर कारवाई करायची सोडून माझ्यावर कारवाई करायची म्हणजे पुणेकरांना कारण मी पुणेकरांची भाषा बोलतोय आणि पुणेकरांवर कारवाई केली तर आमची तयारी, माझी तयारी. आणि ज्या काय मला जे काय ज्या सरकारी यंत्रणा माझ्या पाठीशी लावून माझ्यावर काय चुकीचे केसेस करायचे त्यांनी कारण मला काय मी सजा भोगायला तयार आहे, तसं काय नाही.
करोडो रुपये ते हप्त्याच्या माध्यमातून वसूल करत होते, हे अधिकारीच पैसे घेत होते की हे मंत्र्यांपर्यंत जात आहेत, आपलं काय नक्की अंदाज आहे?
हक्कभंग आला की भंग करतो मी, ते पुढची मी बोलतो ना, गप्पा मारतो ना तुमच्याशी.
तरी एक अंदाज आपला, मंत्र्यांपर्यंत हे पैसे गेलेत?
हक्कभंग आला की भंग करतो मी, तेच म्हणतो मी भंग करतो, कसा भंग करतो बघा ते.
नक्कीच. तर शंभूराज देसाईंनी माझ्यावर हक्कभंग आणावा, नंतर मी कसा हा भंग करतो हे दाखवतो, असं थेट शंभूराज देसाईंना त्यांनी इशारा दिलेला आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.